आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यात रंगत वाढत असताना जत तालुक्यात माडग्याळ पंचायत समिती गणातून या भागाचे ज्येष्ठ नेते, विद्यमान विकास सोसायटी सदस्य पांडुरंग निकम यांच्या सुनबाई व महाराष्ट्र पदवीधर संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष, अभ्यासू वक्ते, युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते सचिन निकम यांच्या सौभाग्यवती सौ प्रियांका सचिन निकम यांनी उमेदवारी करावी अशी जनतेतून मागणी होत आहे. पांडुरंग निकम विविध सामाजिक कामांच्या माध्यमातून या गणातील नागरिकांसमवेत संपर्कात आहे. या गणातील नागरिकांसमवेत दांडगा जनसंपर्क आहे. सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडून अनेक वर्षे काम करत आहेत. सचिन निकम यांनी मुख्यमंत्री ग्रामपरिवर्तक म्हणून शासनाच्या विविध विकास योजना, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील व ग्रामपंचायत या सर्वांशी समन्वय साधून शासकीय योजना व निधी तसेच कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, युवक कल्याण, रोजगार, स्वच्छता व नागरिकांच्या मूलभूत गरजा या संदर्भात राज्यातील विविध भागात विदर्भ, मराठवाडा, कोकण व पश्चिम महाराष्ट्र येथे आदिवासी दुर्गम ग्रामीण भागात विकासामध्ये काम केले आहे. तसेच त्यांचा या गणातील नागरिकांशी पदवीधर युवक संघटनेच्या माध्यमातून संपर्क आहे. विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून संपर्क आहे. सौ प्रियंका निकम याही उच्च शिक्षित आहेत. त्यांनाही सामाजिक कार्याची आवड आहे. आज या गणातील प्रत्येक गावात कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, युवक कल्याण, रोजगार, स्वच्छता व नागरिकांच्या मूलभूत गरजा या अनुषंगाने काम करण्याची गरज आहे. निकम परिवाराचा जनसंपर्क व कामाचा अनुभव पाहता या सर्व कामांना न्याय देण्याच्या दृष्टीने सौ प्रियंका सचिन निकम योग्य उमेदवार आहेत, अशी नागरिकांमधून मागणी आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.